सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी आली म्हणजे आपल्या घराघरात दिव्यांची झळाळी, सुगंधी वायू आणि आनंदाचं दरवळ. पण कधी विचार केलात का, हे दिवे आपण का लावतो? हा सण आपण दिव्याच्या रांगाने का उजळवतो? प्रत्येक घर, अंगण, मंदिर, रस्ता सर्वत्र दिव्यांची पंती झळकते. याचं उत्तर आपल्या पुराणात दडलेलं आहे. ही कथा आहे रामायणामधली, मी थोडक्यात इथं सांगते. त्रेतायुगातलं ते काळ आहे. भगवान श्रीरामचंद्र, मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामचंद्र 14 वर्षाच्या वनवासानंतर रावणाचा पराभव करून अयोध्येला परतले. अयोध्येच्या जनतेला आनंद शब्दात सांगता येणार नाही इतका प्रचंड झाला होता. लोकांनी आपल्या प्रिय राजाचं स्वागत करण्यासाठी संपूर्ण नगरी दिव्याने उजळून टाकली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत उत्सव आणि रात्री दिव्यांची प्रकाशमय अशी रांग लावली. या दिवशीचा प्रकाश म्हणजे सत्य, धर्म आणि विजयाचं प्रतीक बनला. त्या दिवसाचं स्मरण म्हणूनच आपण प्रत्येक वर्षी दिवाळीत आपण दिवे लावतो. त्याच्यानंतरचं अजून एक कथा मी सांगते, ती विष्णू पुराणातली कथा आहे. समुद्रमंथन झालं होतं. समुद्रमंथन झालं होतं देव आणि दानवामध्ये. त्या क्षीरसागरातून म्हणजे सागरातून लक्ष्मीदेवीसुद्धा प्रगट झाली. समुद्रामधून 14 रत्न निघाले होते, त्यापैकी लक्ष्मीदेवीसुद्धा प्रगट झालेली होती. लक्ष्मीदेवी जेव्हा प्रगट झालेली त्या दिवशी लक्ष्मी अर्चना आणि दीप प्रज्वलनाची परंपरासुद्धा सुरू झाली. दिव्यांचा तेजोमय प्रकाश म्हणजे लक्ष्मीदेवीचं स्वागत. आणि लोकांनी घराघरात दिवे लावले. दिव्यांचा प्रकाश हा श्रीमंती, आरोग्य आणि सौख्याचं प्रतीक आहे. लक्ष्मीदेवी स्वतः म्हणलेलं आहे लक्ष्मीदेवीनं, ज्या घरात स्वच्छता, सात्विकता, दिव्याचा उजेड असतो तेथे मी कायम वास करते, नित्य वास करते, अक्षय वास करते, असं स्वतः लक्ष्मीदेवीनं सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक, मी तर म्हणते ना, आपल्या पूर्वजांच्या प्रत्येक कृतीमध्ये विज्ञान दडलेलं आहे असंच मला वाटतं. कारण काय की दिव्याचं तेल, वात आणि त्यातून निघणारा धूर हे वातावरणातील सूक्ष्म जंतू आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. तेलाच्या दिव्याच्या प्रकाशामुळे आपलं मन शांत होतं, एकाग्रता वाढते आणि वातावरणात सात्विक कंपने निर्माण होतात. त्याच्यानंतर आपण हे जर आपण पणती लावली तर एक शोभेचं वस्तू पण आहे. त्याच्यामध्ये अजून एक आहे, मला सांगावं असं वाटतं की ती एकतेचा, सामूहिक आनंदाचा संदेश पण आहे. जेव्हा प्रत्येक घर, प्रत्येक रस्ता दिव्याने उजळतो तेव्हा संपूर्ण समाज प्रकाशमान होतो. हा सण आपल्याला सांगतो, आपला प्रकाश फक्त स्वतःपुरता नको, तर इतरांचंही जीवनही उजळवण्याचा असावा. दिवा फक्त बाहेरचा प्रकाश देत नाही, तो मनातील अंधार, द्वेष, लोभ, अहंकार हे देखील दूर करतो. प्रत्येक जळणारी वात सांगते, मी स्वतः वितळते पण इतरांना उजेड देते. हा संदेश आहे दिव्याचा, स्वतःचा त्याग करून जग उजळण्याचा. रात्र काळोखी असते, पण एक छोटा दिवा लावला की रात्र अंधार नाहीसा होतो, सारा अंधार नाहीसा होतो. अगदी तसंच जीवनातली दिवाळी आपल्याला शिकवते अंधारावर प्रकाशाचा विजय. म्हणून आपण पणत्या लावतो.
दिवा फक्त बाहेरचा प्रकाश नाही, तो आपल्या अंतःकरणातील अंधार दूर करणारा दीप आहे. तो स्मरण करून देतो, जसा एक छोटा दिवा अंधाराचा अंशही नाहीसा करतो, तसाच एक चांगला विचार, एक चांगलं कर्म जीवन उजळवतो. म्हणून आपण पणत्या दिवाळीला लावतो. दिव्याच्या रांगा समाजात ऐक्य निर्माण होतं, आनंद होतं, उज्ज्वलतेचं एक प्रतीकसुद्धा आहे. दिवाळीच्या काळा प्रत्येक घर उजळल्याने संपूर्ण समाज प्रकाशमान प्रकाशमान झाल्याचं प्रतीक दिसतं. दिवा लावणं म्हणजे फक्त प्रकाश नाही, तर मनातलं अंधार दूर करून ज्ञान, प्रेम आणि सकारात्मकतेचा प्रकाश करणं, प्रसार करणं असंच मला वाटतं. दिव्याच्या प्रकाशामुळे वातावरणातील, आधीच सांगितलं की सूक्ष्म जंतू, कीटक नाहीसे होतात. तेल आणि वातमुळे काय नैसर्गिक सुगंध निर्माण होतं आणि त्याच्यामुळे काय होतं की हवेचं शुद्धीकरण होतं. त्याच्यामुळं आपण हे पणत्या लावतो. पणत्या लावल्यामुळं अजून काय होतं की आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान आपल्याला मिळतं. त्याच्या अजून एक मला सांगावं असं वाटतं की ह्याच्यामध्ये आपण पणती लावण्याचं की आता आपल्याला माहिती आहे का की आपल्या घरातील सर्वात साधा पण शक्तिशाली मंत्र म्हणजे मातीची पणती. होय, अगदी बरोबर आहे. फक्त मातीचा एक पणती शांती, समृद्धी, सकारात्मक ऊर्जा आणू शकते. आज आपण ते पण जाणून घेणार आहोत की मातीची पणती का लावतात व तिचे गूढ महत्त्व काय आहे, कशामुळे लावायची. तर त्याच्यामध्ये मी असं आपल्या आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये पंचतत्व आहेत. तर कोणते कोणते आहेत? पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. हे कशात मी थोडक्यात इथं सांगते की पृथ्वी कशाचं आहे? स्थिरता आणि आधार, पोषणाचं प्रतीक आहे. जल काय आहे? जीवनसत्व, शुद्धता. अग्नी काय? तर ऊर्जा, परिवर्तन. वायू काय? श्वास, गतिशीलता. आणि आकाश कशाचं आहे? जागा, व्यापकता. आणि हे काय स्थिरता आणि आधार देते पृथ्वी आपल्याला. तिच्यातून आपल्याला आहार, धान्य, जीवन साहित्य मिळतं. आपल्या देव अर्चनेमध्ये किंवा मातीची पणती आपण वापरणं म्हणजे आपल्या पूजन अर्चनेमध्ये पृथ्वी तत्वाचा आदर आणि सन्मान करणं होय. थोडक्यात काय तर मातीची पणती घर आणि जीवन पवित्र, समृद्ध आणि सुरक्षित ठेवण्याचं एक साधन आहे. ही परंपरा आपल्याला शांती, ऐक्य आणि समृद्धी देते, जी आपल्या पूर्वजांनी जपलेली आहे. म्हणून मी इथं सांगते की आपण कशामुळं लावलेली आहे पणती, तर आपल्याकडे स्टीलचे, तांब्याचे, पितळेचे सर्व दिवे असतात, पण आपण मातीचीच पणती का वापरतो? तर ह्याचं उत्तर मी दिलेलं आहे ह्या सोप्या पद्धतीने की आपण का लावतो, तर हे त्याच्यामध्ये पंचतत्वाचं सुंदर असं समावेश आहे. आपल्या मातीच्या पणतीमध्ये पंचतत्वाचं सुंदर असं समावेश झालेला आहे, त्याच्यामुळं आपण मातीची पणती लावतो. कसं तर मातीच्या पणतीमध्ये काय आहे? मातीची पणती, माती म्हणजे पणती म्हणजे काय, कशाने मातीने बनवलेली आहे, तर ते काय माती म्हणजे काय पृथ्वीतत्व आलेलं आहे. तेल टाकणं म्हणजे काय जलतत्व आलेलं आहे. अग्नी आपण ते पणती लावतो म्हणजे काय अग्नितत्व, आणि आपण ती ज्या जागेत ठेवतो ते म्हणजे आकाशतत्व. म्हणजे ही चारी पाची तत्व ह्याच्यामध्ये समावेश झालेले आहेत. म्हणजे ह्याच्या मातीच्या पणतीमुळं मध्ये त्याच्यामुळं आपण चांदीचे किंवा सोन्याचे, कोणाकडे सोन्याचे ते सुद्धा तिलांजनी असतात, तांब्याचे असतात, पितळेचे असतात, ते न वापरता आपण मातीची पणती वापरतो. का वापरतो थोडक्यात तर काय, तर हे पंचतत्वाचा सुंदर असा समावेश ह्या मातीच्या पणतीत आहे. आणि ज्यामुळे काय होतं की घरामध्ये शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून आपण मातीची पणती दिवाळीला लावतो. आपल्याकडे सगळ्या पणत्या आहेत तरी पण आपण मातीचीच पणती लावतो. ह्याचं सोप्या पद्धतीनं मी इथं सांगितलेलं आहे की का लावायची. त्याच्यामुळं आपण मातीच्या पणत्या अवश्य लावाव्यात दिवाळीमध्ये. आपण दिवे थोडक्यात काय तर दिवाळीत आपण दिवे लावतो केवळ पारंपरिक म्हणून नव्हे, तर आपल्या जीवनात ज्ञान, प्रेम, आशेचा प्रकाश कायम ठेवण्यासाठी दिवा लावा. दिवा आपल्याला लावायचा आहे, मातीचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्याबरोबर मनातला दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. कारण दिवाळी म्हणजे अंधारावर प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि अशुभावर शुभतेचा विजय. या दिवाळीत आपल्या मनातला दिवा नक्की लावा आणि हा संदेश आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवावा. शुभ दीपावली.